तुम्ही आता म्हणालात की तुम्ही नारायणगावमध्ये आलात आणि मग इथे आल्यावर तुम्ही सगळ्यात पहिले काय पाऊल उचललं?
जुन्नर आणि आंबेगावच्या आदिवासी जे भाग आहेत तिथं जाऊन मोफत वैद्यकीय शिबिरं घ्यायची, तरी लोकांना मोफत तपासून औषधं लिहून द्यायची. परंतु लोक म्हणायचे मग तुम्ही फक्त औषधं लिहून देता, उपयोग तुमचा काय उपयोग? पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टर आपल्याला मोफत तपासतायत याचं सुद्धा महत्व ग्रामीण भागातल्या लोकांना नव्हतं.
सर्पदंश हा जो विषय आहे हा खूप महत्वाचा आहे, पण जसं मगाशी पण मी म्हणाले की दुर्लक्षित विषय आहे.
आपण इतर तर गंभीर रुग्ण यशस्वीपणे उपचार करतोय, मग सर्पदंशच का नको? प्रोफेसर डॉक्टर डेव्हिड वॉरल त्यांनी आम्हाला सांगायला सुरुवात केली की तुम्ही जे उपचार केलेले आहेत ते बरोबर आहेत. त्याच्यामुळे आमचा आत्मविश्वास खूप दुणावला.
नमस्कार, मी श्रेया, junnar Darshan या पॉडकास्टमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये ना अनेक असे व्यक्ती आहेत की ज्यांनी आपल्या जुन्नरचं नाव फक्त भारतातच नव्हे तर जगाच्या पटलावर नेऊन ठेवलेलं आहे. आणि आज यांच्याचपैकी आपल्याबरोबर आहेत डॉक्टर सदानंद राऊत सर.
नमस्कार.
तर डॉक्टर सदानंद राऊत आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर पल्लवी राऊत हे दाम्पत्य गेली 35 वर्ष सर्पदंश, विषबाधा आणि हृदयविकार यांसारखे अतिशय दुर्लक्षित असे जे आजार आहेत त्यांच्यावर काम करतायत. आणि सरांबद्दल सांगायचं तर सरांनी MD in general medicine या विषयामध्ये पदवी घेतलेली आहे आणि खेडोपाडी जाऊन, आदिवासी पट्ट्यामध्ये जाऊन सर काम करत आहेत. शून्य सर्पदंश हा प्रकल्प त्यांनी सुरू केलेला आहे. तर WHO जी जागतिक आरोग्य संघटना आहे यासारख्या संघटनेनीही सरांची दखल घेतलेली आहे आणि जागतिक स्तरावर सर अनेक डॉक्टरांना प्रशिक्षणही देत आहेत. आदिवासी पट्ट्यांमध्ये जाऊन, जिथे ग्रामीण भागामध्ये जाऊन सर काम करतात. तर सर खूप खूप अभिमान आहे आम्हाला तुमचा आणि खूप खूप स्वागत करते मी junnar Darshan या पॉडकास्टमध्ये.
Thank you.
तर आपण प्रश्नांकडे वळूयात, सर्पदंश आणि विषबाधा या विषयांकडे वळूयात, पण तत्पूर्वी तुम्ही जुन्नरचे आहात आणि जुन्नरमध्ये तुमचं बालपण गेलं. कसं होतं बालपण? आणि बालपणामध्ये आपण अनेक स्वप्न रंगवतो आणि तुम्ही डॉक्टर व्हायचं स्वप्न हे कधीपासून मनाशी बाळगलं?
मी खरं तर उमरतचा आहे. आपल्या नारायणगावपासून 15-20 किलोमीटर अंतरावर आहे आणि पुष्पावती नदीच्या किनारी वसलेलं एक छोटंसं गाव होतं, बेट. आणि तिथं जिल्हा परिषदची एक प्राथमिक शाळा होती आणि श्री महालक्ष्मी विद्यालय पण तिथं अतिशय चांगलं होतं. आणि गाव अतिशय सुंदर होतं. रस्ते, दळणवळणाच्या सुविधा नव्हत्या, काही लाईट नव्हती. मी 10वीला असेपर्यंत काही गावामध्ये इलेक्ट्रिसिटी नव्हती. आणि अतिशय सांस्कृतिक सण किंवा इतर जे कार्यक्रम आहे गावातले लोक अतिशय गुण्यागोविंदाने राहत होते. आणि एक चांगली संस्कृती आपली जी ग्रामीण भागातली आहे ती तिथं लहानपणी अनुभवायला मिळाली. अतिशय आनंदी असं वातावरण होतं आणि सुदैवानं शिक्षणही खूप चांगलं मिळालं, कारण जिल्हा परिषद शाळेत अतिशय चांगले उत्तम शिक्षक होते.
स्थानिक पातळीवरच माध्यमिक विद्यालय असल्यामुळं फारसा काही दहावीपर्यंत त्रास झाला नाही. नंतर दहावीला प्रथम आल्यानंतर मी ओतूर येथील अण्णासाहेब वाघिरे महाविद्यालयात 11वी सायन्सला प्रवेश घेतला. 12वी सायन्सला तिथं चांगले मार्क मिळाले आणि तिथल्या शिक्षकांनी अतिशय चांगलं मार्गदर्शन केल्यामुळं मी वैद्यकीय क्षेत्रात जाण्याचा निर्णय घेतला आणि मग PJ मेडिकलमधून मी MBBS पूर्ण केलं. त्याच्यानंतर KEM hospital Pune येथे मी MD general medicine ही जी पदव्युत्तर पदवी आहे वैद्यकीय क्षेत्रातली संपादन केली. परंतु माझं सुदैव असं की ही पदवी संपादन करत असताना मला जे वैद्यकीय क्षेत्रातले गुरु मिळाले, doctor Vasantrao Pai, doctor KM Gangwal आणि डॉक्टर फारुख वाडिया, जे किडनी रोग तज्ज्ञ म्हणून प्रसिद्ध आहेत, आणि त्यांच्या अंडर मला 3-4 वर्ष काम करण्याची संधी मिळाली. आणि तिथंच माझ्यातली एक सामाजिक जो दृष्टिकोन असतो रुग्णांबद्दल पाहण्याचा, तो जागृत झाला. कारण मी नेफ्रोलॉजी युनिट म्हणजे किडनी युनिटमध्ये KEMमध्ये काम करत असताना महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातले असंख्य रुग्ण तिथं उपचारासाठी येत असत, विशेषतः डायलिसिससाठी, कारण इतरत्र कुठेही डायलिसिसच्या सुविधा उपलब्ध नव्हत्या. आणि त्या रुग्णांवर उपचार करता करताच वैद्यकीय ज्ञान तर वाढत होतंच, परंतु त्यांची आर्थिक परिस्थिती, त्यांची कौटुंबिक परिस्थिती यांच्याबद्दलची जास्त माहिती आणि त्यांना असणाऱ्या अडचणींची जाणीव जास्त झाली. आणि त्याचवेळी माझ्या मनात कुठंतरी निर्णय घेतला की आपण एवढं उच्च शिक्षण घेतलं, आपल्याला एवढा चांगला अनुभव आहे गंभीर रुग्णांवर उपचार करण्याचा, तर आपण आपल्या ज्ञानाचा उपयोग आपल्या परिसरातल्याच रुग्णांना का देऊ नये. म्हणून मी माझं गाव उमरज जवळ असल्यामुळं मी नारायणगावला येऊन हॉस्पिटल काढण्याचा निर्णय घेतला आणि 1990 साली अतिशय छोट्या स्वरूपात मी वैद्यकीय व्यवसाय सुरू केला. फक्त कन्सल्टिंग होतं नारायणगावमध्ये. आणि मी एवढा उच्च शिक्षित असून मला त्यावेळी KEM मधले माझे शिक्षक किंवा इतर मित्र म्हणायचे की पुण्यात तू पुण्यातच राहा. माझे शिक्षक पण म्हणायचे की तुला पुण्यातला आपण अतिदक्ष विभागाचा प्रमुख करणार आहे, तर तू KEM hospital सोडून जाऊ नको. परंतु जिद्द आणि ध्येय एकच होतं की ग्रामीण भागातल्या जाऊन आपल्या रुग्णांची सेवा करायची. आणि त्यामुळं त्या सगळ्या गोष्टींचा त्याग करून मी नारायणगाव इथं माझा वैद्यकीय व्यवसाय सुरू केला.
हे खरंच खूप सुंदर आहे, कारण सामाजिक भान असणं पण खूप महत्वाचं असतं, कारण आपलं समाजाशी काहीतरी देणं असतं. तर तुम्ही आता म्हणालात की तुम्ही नारायणगावमध्ये आलात आणि मग इथे आल्यावर तुम्ही सगळ्यात पहिले काय पावलं उचलली?
नारायणगावला मी सुरुवातीला ज्यावेळी 1990-91ला इथं मी नारायणगावमध्ये एक छोटीशी जागा भाड्याने घेऊन तिथं मी कन्सल्टिंग सुरू केलं माझं. आणि मग मी गावोगावी व्हिजिटला जायचो. प्रत्येक डॉक्टरांकडं, अगदी ओतूर असेल, बेल्हा, जुन्नर, आंबेगाव तालुक्यातील लोणी धामणी, घोडेगाव असेल किंवा ते छोटे गावांमध्ये जे आमचे वैद्यकीय व्यावसायिक त्यांच्याकडे मी भेटी द्यायचा. आणि एक छोटंसं ECG machine माझ्याकडे होतं, तेवढं घेऊन मी एका स्कूटरवर जाऊन अनेक रुग्णांना सेवा दिली, सुरुवात केली. आणि त्याच्याबरोबरच हे करत असताना मी माझ्या व्हिजिटचं रेग्युलर करत होतो कन्सल्टिंगसाठी, परंतु हे करत असताना मी जुन्नर आणि आंबेगावच्या आदिवासी जे भाग आहेत तिथं जाऊन मोफत वैद्यकीय शिबिरं घ्यायचो. सुरुवातीला काही साधनं नव्हती, ST नसायची, मी माझ्या स्कूटीवर जायचो. ग्रामीण भागात माझे पुण्यातले जे मित्र आहेत काही पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टर्स, त्यांना बोलवायचो आणि आम्ही आठवड्यातून 15 दिवसातून अगदी आसान्यापर्यंत आम्ही वैद्यकीय शिबिरं घेतलीत, मोफत औषधोपचार केले. इकडं सुकाळवेढे असो, जुन्नर आंबेगाव तालुक्याचा आदिवासी भाग असो, इथं जाऊन लोकांना तपासणी करायची. त्यावेळी लोकांचा ECGवर विश्वास नसायचा, सोनोग्राफी तर तिथं अशक्य होती, कारण सोनोग्राफी मशीन इकडं कोणाकडे नव्हतं.
हो.
आणि कधी कधी आमच्याकडे काही पैसे नव्हते, त्यामुळे कधी कधी आमच्याकडे औषधं नसायची. आम्ही जरी कन्सल्टंट असलो, पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टर असलो, तरी लोकांना मोफत तपासून औषधं लिहून द्यायची. परंतु लोक म्हणायचे, मग तुम्ही फक्त औषधं लिहून देता, उपयोग तुमचा काय उपयोग, औषध इथं येऊन आम्हाला काय?
घेऊ पकडून. हो.
मोफत तपासण्याचं त्यांना आपल्याकडे येऊन पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टर आपल्याला मोफत तपासतायत याचं सुद्धा महत्त्व ग्रामीण भागातल्या लोकांना नव्हतं.
हं. हो.
मग त्या लोकांच्या अडचणी लक्षात यायला लागल्या की यांच्याकडं औषधाला पण पैसे नाही आहेत. मग आम्ही पुण्यातले काही मित्रमंडळी इतर संस्थांकडून औषधं घेऊन यायचो आणि मग औषधाचं मोफत वाटप करायला लागलो, ECG काढायला लागलो.
हं.
अशा रीतीनं कामाची व्याप्ती वाढत होती.
हं.
एकीकडे माझं प्रायव्हेट कन्सल्टिंग आणि एकीकडे हे आरोग्य शिबिरांच्या माध्यमातून लोकांची जनसेवा, वैद्यकीय निदान करून त्यांना योग्य ठिकाणी मार्गदर्शन करून उपचारासाठी पाठवणं, अशा प्रकारचं हे जॉईंटली काम सुरू केलं.
हं.
कधी कधी आमच्या वैद्यकीय व्यावसायिक मित्रांना वाईट पण वाटायचं की यांनी आरोग्य शिबिरं घेऊ नयेत, लोकांमध्ये जास्त जाऊ नयेत, त्यांनी एवढं उच्च शिक्षित, यांनी यांचा व्यवसाय करा.
हं.
पण ते मी मध्ये कधी मनावर घेतलं नाही आणि ही सेवा करत राहिलो.
हो.
त्यामुळं लोकांची माझी आपुलकी जास्त वाढली, लोक त्यांच्या समस्या सांगायला लागले.
हं. हो.
आणि मग हळूहळू 1-2 वर्षानंतर मी इथं नारायणगावला इथं जे कुकडी कॉलनी शेजारी माझं छोटंसं हॉस्पिटल सुरू केलं.
हं.
अगदी इथं कुठल्याच सुविधा नव्हत्या त्यावेळी. बिल्डिंगचा पहिलाच स्लॅब टाकून झाला होता, प्लास्टर केलेलं नव्हतं, वाळू नव्हती, व बाकीचं फरशी टाकलेली नव्हती. पण तरीसुद्धा लोक आग्रह धरायला लागली की आम्हाला पुण्याला जायला लागतं उपचारासाठी आणि तुम्ही इथं स्थानिक पातळीवर उपचार करायला सुरुवात करा.
हो.
त्यामुळे इथं कुठल्याही प्रकारच्या सुविधा नसताना मी लोकांना दाखल करून त्यांच्यावर उपचार सुरू करायला लागलो, ज्यांना ज्यांना पुण्याला जायची गरज होती. आणि अतिशय गंभीर रुग्ण ज्यावेळी पुण्याला जायचे लोक रेफर करायचे इतर डॉक्टर्स, त्यावेळी ते मला येऊन उपचार विचारायला लागले की तुम्ही इथं स्थानिक पातळीवर उपचार केला तर काय होईल.
हं.
मी पण थोडासा साशंक असायचो, कारण मशिनरी कोणती नव्हती, अत्याधुनिक सुविधा नसायच्या, 24 तास इलेक्ट्रिसिटी नसायची, बऱ्याचदा लोड शेडिंग असायचं.
हं. हो. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाची अडचण म्हणजे तज्ज्ञ स्टाफ नव्हता कोणी. परिचारिका ज्या त्या सगळ्या अनट्रेन. आम्ही स्थानिक मुलींनाच प्रशिक्षित करायचं आणि त्यांच्याच मदतीनं रात्रंदिवस उपचार करायचो.
हो.
सुरुवातीला हृदयविकाराचे रुग्ण आम्ही अतिशय अवघड परिस्थितीत बरे केलेले आहेत.
हं.
म्हणजे फक्त एखादा ECG monitor आणि एक ECG machine. सुरुवातीला त्यावेळी एक रक्त पातळ व्हायचं इंजेक्शन आलं होतं, स्ट्रेप्टोकायनेज नावाचं रक्त. आता त्याची किमती त्याच्या पुढचे आलेले आहेत इंजेक्शन, त्यांच्या किमती 45,000 50,000 अशा झालेल्या आहेत. आता लोक ते आणतायत, परंतु ते 92 साली 2,500 रुपयाचं जर स्ट्रेप्टोकायनेजचं इंजेक्शन लिहून दिलं तर लोकांना संभ्रम पडायचं, डॉक्टर एवढं महागडं इंजेक्शन कसं देत आहेत, आणि ते पुण्यावरून आणायला लागायचं.
हं. हो. हो.
मग आम्ही ते STनं पुण्यावर मागवायचं, मग ते रुग्णांना द्यायचं. परंतु त्यासाठी ज्या पूर्व तपासण्या असतात आणि नंतरच्या ज्या तपासण्या असतात इंजेक्शन देण्यापूर्वी, त्या करण्याची सुद्धा लॅबोरेटरीच्या सोयी नव्हत्या.
हं.
म्हणजे अतिशय प्रतिकूल परिस्थितीत रुग्णाजवळ रात्रंदिवस बसून त्याच्या नाडीवर हात ठेवून, त्याच्या श्वासाकडे लक्ष ठेवून, कुठल्याही सुविधा नसताना कधी कधी रुग्णाच्या कॉटच्या शेजारीच कॉट टाकून झोपून रुग्णांवर उपचार केलेले आहेत.
हं. बापरे! हो.
आणि जसजसे मग रुग्ण बरे होत गेले तसतसा रुग्णांचा विश्वास खूप वाढत गेला.
हो.
मग कोणत्याही स्वरूपाचे गंभीर रुग्ण, अपघाताचे असोत किंवा कॅन्सरचे असोत, पोटाच्या शस्त्रक्रिया असोत, अगदी लहान मुलांच्या शस्त्रक्रिया.
हं.
एका लहान मुलाला जन्मताच गुदद्वारच डेव्हलप झालेलं नव्हतं, तर त्याचे नातेवाईक अतिशय गरीब होते.
हं.
मग त्याच्यावर त्यांनी विचारलं आम्हाला, तुम्ही आमच्याकडं शस्त्रक्रिया कराल का आपल्या इथं? तर दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातील एक डॉक्टर, आमची मैत्रीण होती, तिला विनंती केली आणि ती इथे येऊन मग लहान मुलांचे भूलरोगतज्ञ, लहान मुलांचे हार्टचे स्पेशालिस्ट आणि लहान मुलांचे आतड्याचे सर्जन असे सगळ्यांनी मिळून आम्ही 2 वर्षात त्या मुलावर 5 शस्त्रक्रिया केल्या आणि त्याचं शौचालय नॉर्मल व्हायला लागले नंतर.
हं.
तर असे अतिशय अवघड काम ग्रामीण भागात करण्याचं भाग्य किंवा सेवा करण्याची संधी आम्हाला मिळाली या माध्यमातून.
हं, हं. आता तुम्ही म्हणालात की हृदयविकार याच्यावर कामं केली. पण सर्पदंश हा जो विषय आहे हा खूप महत्त्वाचा आहे. पण जसं मगाशी पण मी म्हणाले की दुर्लक्षित विषय आहे. तर ह्या विषयाकडे वळण्याचं काय कारण होतं तुमचं?
जसजसे गंभीर रुग्ण यायला लागले त्याच्याबरोबर सर्पदंशाचे रुग्ण पण आम्हाला विचारायला आले.
हं, हं.
आणि बऱ्याचदा घटना मी प्रॅक्टिस सुरू केल्यानंतर सुद्धा अशा ऐकल्या की सर्पदंशाचा रुग्ण आदिवासी भागातून नारायणगावला सरकारी दवाखान्यात यायचा आणि तो तिथून ससूनला पाठवला जायचा.
हं.
आणि बऱ्याचदा त्यावेळी ॲम्ब्युलन्स पण नव्हती, दळणवळणाच्या सुविधा चांगल्या नव्हत्या.
हो.
बऱ्याचदा नंतर लोक येऊन सांगायचे की अमुक रुग्ण रस्त्याने ससूनला जातानाच दगावला.
हं.
अशा घटना खूप होत्या. त्याच्यानंतर एका दिवशी माझ्या एका मित्राच्या घरीच शेतमजुराच्या मुलीला सर्पदंश झाला आणि ती त्याने 20 मिनिटात त्या मुलीला आमच्याकडं आणलं, 8 वर्षाच्या मुलीला.
हं.
त्याने फोन केला निघताना आणि ज्यावेळी तिला हॉस्पिटलमध्ये आणलं त्यावेळी ती मृत्युमुखी पडलेली होती.
हं.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही ठरवलं की आपण इतर तर गंभीर रुग्ण यशस्वीपणे उपचार करतोय, मग सर्पदंशच का नको?
हं, हं.
मग सर्पदंशाच्या रुग्णांवर सुद्धा उपचार करायला सुरुवात केली.
हं.
सर्पदंशाबद्दल वैद्यकीय क्षेत्रामध्ये तसं खूप अनभिज्ञता होते त्यावेळी.
हो.
त्याच्याविषयी द्यायचे लस, इतर जे उपचार आहेत त्याचे कुठलेही प्रोटोकॉल आपल्या देशात आणि जगातही कुठं फारसे सर्पदंशाच्या उपचारासंदर्भात ठरलेले नव्हते.
हां, हां.
त्यामुळं आम्हालाही संभ्रम होता की आपण जे करतो ते बरोबर आहे की नाही.
हं.
आणि मग रुग्ण यायला लागले आणि त्यांची लक्षणं पाहून, त्यांची तपासण्या करून, रक्ताच्या काही चाचण्या करून मग त्यांच्यावर आम्ही उपचार करायला सुरुवात केलो. सुरुवातीला सर्पदंशाच्या लसीचं प्रमाण हे आम्ही आमचंच ठरवायचो, कारण विशिष्ट प्रोटोकॉल त्यासाठी ठरलेले नव्हते.
ओके. हं.
आणि मग रुग्ण बरे व्हायचे. हळूहळू सर्पदंशाचे रुग्णसुद्धा खूप वाचायला लागले मोठ्या प्रमाणात.
हं.
आम्ही करतो ते आम्हालाही खूप आनंद व्हायचा. परंतु मनात एक कायम शंका असायची की आपण जे उपचार करतो ते योग्य आहेत की नाही.
हं.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्पदंशाची लस जी असते त्याचे डोस देतो ते योग्य प्रमाणात आहेत की नाही शंका होती.
हं.
म्हणून मग असं ठरवलं की आपण या क्षेत्रात अजून कोणी काम करतंय की काय शोधावं. त्यावेळी नुकताच नारायणगावला कॉम्प्युटर आला होता. आम्ही दोघंही कॉम्प्युटर शिकलो आणि MSCETचा साधा कोर्स आलेला होता त्यावेळी. नुकताच कॉम्प्युटरला फक्त मी तर फक्त टाईप करायला शिकलो, ईमेल करायला शिकलो. मॅडम जरा जास्त कॉम्प्युटरबद्दलचं त्यांनी ज्ञान घेतलं आणि मग ठरवलं की आपण एक इंटरनेटवरच्या माध्यमातून आम्हाला एक 2-4 नावं आढळून आली की हे लोक सर्पदंश क्षेत्रात काहीतरी संशोधन करतायत किंवा काम करतायत.
हं.
मग त्या तज्ज्ञांना आम्ही ईमेल केले की आमच्या भागात सर्पदंशाचे रुग्ण खूप आहेत आणि आम्ही त्यांच्यावर उपचार करतोय, तुम्ही आम्हाला काहीतरी मार्गदर्शन करा किंवा संशोधनासाठी मदत करा.
हं. हं.
तर त्यात एक अतिशय नावाजलेली डॉक्टर आहेत, प्रोफेसर डॉक्टर डेव्हिड वॉरल, म्हणजे ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीचे ते विभाग प्रमुख म्हणून त्यांनी ऑक्सफर्ड बुक ऑफ मेडिसिन म्हणजे पदव्युत्तर विद्यार्थ्यांना जे पुस्तक लागतं त्याचं संपादन पण केलं आहे त्यांनी.
हं. हं. हं, हं. Okay.
He is editor in chief for that Oxford book of medicine. आणि ते स्नेक बाईट क्षेत्रात सुद्धा खूप नावाजलेलं व्यक्तिमत्व, जगभरात ते फिरतात, स्नेक बाईटबद्दल माहिती घेतात, त्याच्याबद्दल काय करायचं ते नवीन नवीन संशोधन करत असतात.
हं.
तर त्यांचा सुदैवानं काही मिनिटात मेल आला की मी तुम्हाला गाईड करेल, तुम्ही तुमचं काम आपण शेअर करत जाऊ.
हं, हं.
त्याच्यानंतर आम्ही आमचं एक वैद्यकीय किंवा विद्यार्थी जसं असतात, प्रत्येक एखादी उत्सुकता असते शिकून घेण्याची, जिज्ञासा असते, तसं आम्ही या क्षेत्रातलं आमची जिज्ञासा कायम ठेवली.
हं.
आणि सर्पदंशाचा रुग्ण आल्यानंतर त्या रुग्णाचे जे क्लिनिकल साईन सिम्पटम म्हणजे त्याचे लक्षणं काय आहेत, त्याच्यावर आम्ही काय काय रक्ताच्या तपासण्या केल्या, त्याचे रिझल्ट्स काय आहेत आणि त्याच्यावर काय उपचार केले, प्रत्येक लहान सहान गोष्ट आम्ही त्या डॉक्टर डेव्हिड वॉरेल यांच्याशी ईमेलवर शेअर करायचो आणि मग ते आम्हाला तिकडून मार्गदर्शन करायचं. असं एक 2-4 वर्ष हा सगळा प्रकार चालू होता.
हं.
रुग्ण खूप वाचत होते आणि मग त्यांनी आम्हाला सांगायला सुरुवात केली की तुम्ही जे उपचार केलेले आहेत ते बरोबर आहेत.
त्याच्यामुळे आमचा आत्मविश्वास खूप दुणावला, खूप आत्मविश्वास वाढला. आणि मग आम्ही असं ठरवलं की आता हे रुग्ण तर वाचतायत, परंतु एकही रुग्ण सर्पदंशामुळे मृत्यू पडू नये याच्यासाठी काय करता येईल. मग आम्ही अचानक मनात कल्पना आली, आपण काही काम करत असतो त्याला अजून मोरल सपोर्ट तज्ज्ञांचा मिळाला. त्यामुळं आम्हाला असं वाटलं की आता याच्यात पुढची स्टेप आपण घेतली पाहिजे. आणि म्हणून मग आम्ही शून्य सर्पदंश मृत्यूदर प्रकल्प म्हणजे mission zero snake bite death हा प्रकल्प आम्ही जाहीर केला आणि त्याप्रमाणे काम करायला सुरुवात केली.
की जादू टोना किंवा अनेक अशा गोष्टी केल्या जातात.
सापांबद्दल आणि सर्पदंशाबद्दल समाजात अजूनही गैरसमज आहे.
मागे एका पेशंटला मुलगी होती 17-18 वर्षाची, तिला पायाला सर्पदंश झाला होता. तर त्यांनी बोटाला इतकं टाईट बांधलं तर तिचे 2 बोटं आम्हाला काढायला लागले.
तिथे एक मांत्रिक गेला आणि त्याच्या सल्ल्यानं रात्रीच्या वेळी त्या जंगलात त्या महिलेला त्या मांत्रिकाकडे नेण्यात आलं. त्याने त्या मांडीला तिच्या दोरी करकचून बांधली आणि रात्रभर तिचे पाय आपटत ठेवले होते. ती महिला अक्षरशः गरोदर होती.